विश्वकर्मा फाउंडेशनच्या वतीने प्रमोद महाजन कौशल्य उद्योजकता अभियान व महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी अंतर्गत मोफत रोजगारक्षम कौशल्य प्रशिक्षणात कस्टमर केअर एक्झिक्युटिव या कोर्सच्या थाटात उद्घाटन संपन्न झालंय. या कार्यक्रमामध्ये प्रियजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, सहाय्यक आयुक्त, कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर संगीता खंदारे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत बडवे, सोलापूर जिल्ह्याचे व्यावसायिक व शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी मनोज बेडकर, संस्थेचे विश्वकर्मा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष गायकवाड, सचिव रुपेश गायकवाड हे उपस्थित होते. प्रास्ताविक विश्वकर्मा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी केले. चित्रलेखा अत्रे यांच्या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. पाहुण्यांचे स्वागत विश्वकर्मा फाउंडेशनचे सचिव रुपेश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन चिनवीर बंकूर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंद्रशेखर सुतार, श्रीकृष्ण गायकवाड, समर्थ कळके, रेखा केंगार, अनिता आयवळे, लक्ष्मी मिश्कन, पूजा कुडल यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम घेण्यासाठी संस्थेचे सचिव सुवर्णा अत्रे, मुख्याध्यापक शिंदे सर व इतर शिक्षक आणि कर्मचारी यांनी मोलाची मदत केली आहे. धन्यवाद. प्रतिनिधी सिद्धांत बाबरे, CBS news Marathi, Solapur.